आता एवढं जर समक्ष झाले तर मग ही गावात कामं झाली कशी नाही सांगावं का? ही शिवाजी आढळरावांनी कामं दिल्यात, ही देवेंद्र फडणवीसनी कामं दिल्यात.
पंधरा वर्षापासून आम्हाला खासदार निधी भेटतो. इथून मागे मग खासदार निधी काय हे माहीतच नव्हतं. पंधरा वर्षामध्ये भरपूर निधी उपलब्ध झाला आणि भरपूर कामं झाली. तेव्हा आम्हाला खासदार म्हणून शिवाजीराव दादा आढळराव पाहिजे.
चर्चा करताना त्यांनी समोर जर विचारलं मला आणि माझ्याकडं सगळं प्रूफ आहेत.
नमस्कार, अ, तर आपण पाहत आहात Act Riders आणि आता आम्ही आलेलो आहे chandoli Khurda या गावामध्ये. तर या गावातील ग्रामस्थ आपल्याला काय बोलत आहेत, शिरूर लोकसभेचं वातावरण अ, या ठिकाणी काय आहे, या गावामध्ये या गावामध्ये काय सोयीसुविधा या पाच वर्षात झाल्यात, या पंधरा वर्षात झाल्यात आणि काय सोयीसुविधा यांना हव्या आहेत हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. तर अ, आता आपल्यासोबत आहेत chandoli Khurda येथील ग्रामस्थ, यांना आपण अ, त्यांचं नाव विचारूया आणि ते कोण आहेत हे विचारूया.
बीटी बांगर, माजी सरपंच, chandoli Khurda.
अ, तर बीटी बांगर ये- येथले हे अ, माजी सरपंच आहेत, तर त्यांच्याकडूनच त्यांना विचारू आपण की अ, तुम्हाला कोण अ, खासदार म्हणून हवं आहे किंवा तुम्हाला या गावात काय सोयी सुविधा हव्या आहेत.
या आम्हाला क- shirur loksabha मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील दादा हेच परत खासदार म्हणून पाहिजेत आणि त्यांनी गेली पंधरा वर्षामध्ये या chandoli Khurda गावामध्ये दीड कोटीची कामं दिलेली आहेत. रस्ते, सांस्कृतिक भवन, ग्रामपंचायत, विहीर पाणी पुरवठा अशा विविध योजनांसाठी त्यांचा खूप मोठा हातभार लागलेला आहे आणि त्यांचा ह्या गावाशी, वाड्या वस्त्यांशी जनसंपर्क खूप मोठा आहे. त्यामुळं परत आम्हाला दादाच हवेत.
तर यांचं एकूणच असं म्हणणं आहे की दादांनी या गावामध्ये भरपूर विकास केलेला आहे आणि त्यांचा या गावामध्ये जनसंपर्क पण अ, खूप आहे. तसं पाहिलं तर हे chandoli Khurda गाव अ, मंचर या गावापासून अ, थोडंसं आत येतं, लांब येतं, तरीसुद्धा येथे शिवाजीदादा पाटील यांचा जनसंपर्क आहे असं यांचं म्हणणं आहे. अ, तर या ठिकाणी अजून एक ग्रा- ग्रामस्थ आहे. अ, सर, तुमचं नाव?
राजेश बांगर, माजी उपसरपंच.
अ, राजेश बांगर अ, इथले माजी उपसरपंच आपल्यासोबत बोलत आहेत, पाहूया त्यांचं काय म्हणणं आहे यावरती.
पंधरा वर्षापासून आम्हाला खासदार निधी भेटतो. इथून मागे मग खासदार निधी काय हे माहीतच नव्हतं. पंधरा वर्षामध्ये भरपूर निधी उपलब्ध झाला आणि भरपूर कामं झाली. तेव्हा आम्हाला खासदार म्हणून शिवाजीराव दादा आढळराव पाहिजे बस, आणि ते चौकार मारणार.
तर अ, यांचं असं म्हणणं आहे की ते शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी पंधरा वर्षात अ, खूप सारी कामं केली, खूप सारा निधी दिला आहे. या पंधरा वर्षाच्या आधी खासदार कोण होतं हेच यांना माहीत नाही आणि ते नक्कीच चौकार मारतील असं यांचं म्हणणं आहे. तर आपल्यासोबत या महिलांकडून अ, या ठिकाणी आलेल्या आहेत. अ, तुमचं नाव?
माझं नाव जनाबाई जबाजी इंदोरे.
अ, जनाबाई इंदोरे या या ठिकाणी आहेत. त्यांचं लोकसभेबाबत काय मत आहे आणि तुम्ही मतदान करणार का, नक्की सांगा.
शिवाजीराव आढळराव आम्हाला पाहिजे, आम्ही त्यांनाच मत असतं.
अ, शिवाजीदादा पाटील यांनाच हे मतदान करणार आहेत. अ, का तुम्ही त्यांना मतदान करणार आहे?
मग आम्ही क आमची गावची कामं केलेली आहेत ना, त्यामुळं.
घरातला माणूस आहे.
त्यांची गावची कामं केलेली आहे, त्यांच्या घरातला माणूस आहे म्हणूनच ते त्यांना मतदान करतील असं महिलांच्या वतीने त्यांना सांगण्यात येत आहे. अजूनही अ, या ठिकाणी ग्रामस्थ आहे, अ, यांना आपण विचारू की त्यांचं काय म्हणणं आहे. अ, सर, तुमचं नाव?
बापूराम राजगुरू.
अ, बापू राजगुरू, अ, हे काय बोलतायत, तुम्हाला काय वाटतंय कोण खासदार म्हणून हवंय तुमच्या भागासाठी?
शिवाजीदादा आढळराव पाटील.
अ, शिवाजीदादा पाटील तुम्हाला का हवे आहेत?
का हवे आमची कामं केली म्हणून हवीच ना.
अ, तुमची कोणती कोणती कामं या ठिकाणी त्यांनी केलेली आहेत?
काय असते आपल्या मुलांच्या शाळा वगैरे अमकं असणाऱ्या सगळे कामं त्यांनी चांगली केली, रस्ते बिस्ते, गावाची सुधारणा. आणि आजपर्यंत आम्हाला खासदार निधीच माहीत नव्हता, आढळराव पाटलांनी हा लाखून दिला.
एकूणच अ, एकूणच शिवाजीदादा पाटील यांनी खासदार निधीतून या गावात भरपूर कामं केलेली आहेत. अ, मूलभूत गरजा या ठिकाणी ज्या गावच्या आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत. तर अजून अ, आपल्यासोबत अजून एक ग्रामस्थ आहेत.
माजी सरपंच आहेत.
अ, हे माजी सरपंच आहेत. सर, तुमचं नाव?
वसंत रखमा थोरात.
वसंत रखमा थोरात. अ, यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया.
आम्हाला शिवाजीरावच पाहिजेत, पण आम्ही पहिल्यापासून शिवसेनेचेच मतदार आहेत. म्हणजे पंधरा वीस पंचवीस तीस वर्षापासून शिवसेनेचेच आम्ही मतदार आहेत.
जवळपास पंधरा वीस वर्षापासून अ, हे शिवसेनेचेच मतदार आहेत आणि शिवसेनेचा या ठिकाणी बालेकिल्ला अ, मानला जातोय. आत्तापर्यंत तरी जेवढ्या ग्रामस्थांना विचारलंय प्रत्येक जण शिवाजीदादा आढळराव पाटील यांचंच नाव घेतोय. तर अजून एक ग्र- ग्रामस्थ आहेत, त्यांना काय म्हणायचं आपण पाहूया.
शिवाजी दादा हे एक नंबरला येणारे जे शिवाजीदादांनी आतापर्यंत केलेला गाव प्रत्येक गावाला पैसे दिलेत, प्रत्येक गावाला निधी दिलात. असं कोणतंही गाव नाही का आंबेगाव तालुक्यात का तिथे निधी गेलेला नाही दादाचा. जी काही ठराविक नागरिक म्हणतात का दादाने आमच्याकडे काहीच पाहिलं नाही, असे कोणतंही असं गाव नाही का. मी शेजारचंच एका गावाचं एक उदाहरण देतो तुम्हाला. ज्यावेळी शेजारचं एक गाव म्हणतं आम्हाला फारच दादानी काहीच केलं नाही, पण आम्ही समोर असताना ती दुसऱ्या पक्षाची असताना त्यांनी दादा का एक पाण्याचा टँकर मागितला. दादानी त्यांना लगेचच्या लगेच चार दिवसात दोन लाखाचा टँकर दिला, टाकी दिली भाविकांसाठी. तरी ती लोकं म्हणतात काहीच नाही, फक्त पक्ष म्हणून म्हणतात. पण पक्ष म्हणून न पाहता दादा क दादा हा सामाजिक कार्यकर्त्यामध्ये तो कोणता राष्ट्रवादीचा असो नाहीतर इतर पक्षाचा असो, दादा का गेल्यानंतर हे काम शंभर टक्के होतं म्हणजे होतंच.
तर जसं तुम्ही पाहताय की अ, इथे यांनी सांगितलं की दादांकडे कोणतं काम घेऊन गेलं तर दादा हे लगेच काम करतायत. आणि या ठिकाणी मी तुम्हाला चॅनलद्वारे पुन्हा एकदा सांगतोय की मी कुठलीही पेड न्यूज करत नाही, मला कुणीही दादांबद्दल सांगण्यासाठी पैसे दिलेले नाही आहेत. ज्या ग्रामस्थांचं जे वैयक्तिक मत आहे तेच मत मी तुमच्यासमोर घेऊन येतोय आणि तेच लोक तुमच्यासमोर सांगतायत.
तर आता मला यांना अ, विचारूशी वाटतंय की तुम्हाला amol kolhe हे नाही आहेत. एकूणच मी बाकी ठिकाणी पण सर्वे केलेला आहे आणि तिथं मला असं समजलं जातं की amol kolhe हे उच्च शिक्षित आहेत आणि उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांना खासदार अ, व्हायला हवेत किंवा ते आमचे प्रश्न सोडवू शकतील, ते आमचे भावना समजू शकतील किंवा शैक्षणिक भागात अ, शैक्षणिक विषयात ते अ, लोकांना किंवा या राष्ट्राला एक नवीन दिशा देऊ शकतील असं लोकांचं म्हणणं आहे. तर त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
अहो, राजकारणामध्ये माणूस शिकलेलाच असतो असं काही नाही आहे. ह्या भारतामध्ये वसंतदादा पाटील च- चौथी शिकलेलं होतं, तो महाराष्ट्र चालवला आहे त्यांनी पंधरा वर्ष. आणि राजकारणामध्ये शिवाजीदादा उद्योगपती आहे. ह्या आंबेगाव तालुक्यात नाही, पुणे जिल्ह्यात आहे, त्यांच्या एवढा उद्योगपती मोठा नाही आहे. त्या शिकलेल्याचं काय सांगता तुम्ही? शिकलेलं किती जरी असेल तरी त्याच्याकडून इंजेक्शन चुकत आहे.
तर अ, एकूणच यांचं म्हणणं असं आहे की अ, शिक्षण अ, राजकारणात अ, नसतं, शिक्षणावरून आपण राजकारणात मतं देऊ शकत नाही. अजूनही अ, एक आमच्यासमोर ग्रामस्थ आहेत, त्यांचं नाव सर?
विलास दाभाडे.
अ, विलास दाभाडे आपल्यासमोर बोलतायत. अ, तुम्हाला amol kolhe यांच्याबद्दल काय वाटतं आणि तुमचे एकूणच विचार आम्हाला सांगा.
शिवाजीदादांना भेटण्यासाठी ते उद्योगपती असूनसुद्धा त्यांना भेटायसाठी सर्वसाधारण जनता कधी बी भेटू शकते, त्यांच्यापर्यंत कोणतेही कामं घेऊ शकते, जाऊ शकते. पण amol kolhe जाण्यासाठी ते एक अभिनेता असल्यामुळे त्यांना जाण्यासाठी इथून पुढे लोक विचार करतील की त्यांना कुठं शोधावे. ते अभिनेता प कार्यक्रममध्ये व्यस्त राहणार का फिल्म सिटीमध्ये व्यस्त व्यस्त राहणार की का का काम करणार लोकांचे, हे लोकांचा प्रश्न कायमचा राहील. त्यामुळे सगळं सर्वसाधारण जनतेला शिवाजीदादाच पाहिजे आणि मला सुद्धा शिवाजीदादाच पाहिजे.
अ, एकूणच मला तुम्हाला असं विचारूशी वाटतंय की जसं amol kolhe ंचं एक भाषण झालं होतं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं की धर्म आता जी अ, संभाजी महाराजांची मालिका सुरू आहे ती मालिका संपल्यानंतर ते मालिका विश्वातून निवृत्ती घेत आहे. तर अ, तुम्ही असं म्हणताय की त्यांना फिल्म सिटीमध्ये शोधायला लागेल किंवा काय, तर ते निवृत्ती घेत आहेत, तर मग त्यानंतर तुमचं मत काय असेल?
हे फक्त मत मागण्याचे राजकारणी स्टंट आहे हा, फक्त निवृत्ती नाही घेणार ते.
तर अ, यांचं असं म्हणणं आहे की अ, amol kolhe हे अ, मालिका विश्वातून निवृत्ती नाही घेणार, तो एक स्टंट म्हणून त्यांनी बोललेला एक मुद्दा होता. अ, सर तुमचं नाव?
नितीन वाबळे.
अ, नितीन वाबळे आपल्यासमोर आहेत आणि नितीन वाबळे यांना विचारायचं आहे की आपल्याला अ, कसा खासदार हवा आहे आणि आपलं मत कुणाला असेल?
माझं मत शिवाजीराव आढळराव पाटलांना असेल.
अ, सर का तुम्हाला शिवाजीदादा आढळराव पाटील यांना मत द्यायचं आहे?
आमच्या गावात त्यांनी भरपूर विकास केलेला आहे, <clears throat> त्यांनी भरपूर कामे केलेली आहेत आणि शिवाजी आढळराव पाटील यांना कमीत कमी पंधरा वर्षाचा अनुभव आहे आणि ह्या ठिकाणी समजा उमेदवार प्रतिस्पर्धी amol kolhe असतील आणि त्यांनी उभं नाही राहावे, माझी तर इच्छा आहे त्यांनी माघार घ्यावी. मी या मताचा माणूस आहे.
अ, एकूणच अ, जर आपण अ, shirur loksabha पाहिली तर अ, बैलगाडा ही अ, खूप दिवसापासून चालत आलेला येथील एक प्रश्न आहे आणि तो सुरू नाही झाला, याच्यावरती तुम्हाला काय म्हणायचं आहे?
ठीक आहे, बैलगाडा ही शर्यत राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात झालेला विषय तो. त्या ठिकाणी दादांनी स्वतःवरती त्यांचे ब हे सुद्धा ते दादांच्या याच्यावर स्वतः केसेस आहेत. दादांनी भरपूर त्या बैलगाडा चालू होण्यासाठी शिवाजी चौकात मंचरच्या आंदोलन केलेलं होतं त्या ठिकाणी. आणि आम्हाला आम्हाला जर सांगायचं झालं तर शिवाजीराव आढळराव पाटील म्हणजे एक सक्षम माणूस आहे आणि त्यांच्यासाठी व आमच्या भागात तरी म्हणजे या चांडोली गावामध्ये आम्ही त्यांना भरपूर साथ देण्याची आम्ही प्रयत्न शंभर टक्के करू.
नमस्कार. अ, तर आपण इथे एका हॉटेलमध्ये आहे, एक छोटंसं हॉटेल आहे. अ, हे हॉटेल, अ, अ, मॅम तुमचं नाव?
सीता सुलोचना सीताराम इंदोरे.
अ, सुलोचना इंदोरे यांचं हे हॉटेल आहे. तर तुम्ही हे हॉटेल अ, किती वर्षापासून करताय?
वीस बावीस वर्ष झाले तर.
अ, वीस बावीस अ, वर्षापासून तुम्हाला इथे अ, काय सोयी सुविधा आल्या अ, खासदार निधीतून किंवा तुम्हाला कशा प्रकारचा खासदार हवा आहे?
आता जे काम करणार खासदार, पंधरा वर्ष झाले त्यांनी निधी मंदिराला पैसे असे सगळे निधी दिलेले आहेत, त्यामुळे मग आढळरावच पाहिजे.
अ, लहान मुलांचे प्रश्न, अ, ज्येष्ठांचे प्रश्न, सगळे प्रश्न सोडवण्यात खासदारांना यश आले?
हो, आले की. सगळ्यांसंग चांगले बोलतात, आल्यावर नमस्कार करतात, कामं पण करतात.
एकूणच यांचं पण असंच म्हणणं आहे की अ, खासदार हे अ, गावात येतात, दादांचं सगळ्यांसोबत चांगलं बोलणं आहे, लहान मुलांसाठी ज्येष्ठांसाठी पण सुद्धा त्यांनी सोयीसुविधा केलेल्या आहेत. तर आम आपल्यासोबत अजून एक ग्रामस्थ आहे, आपण त्यांना त्यांचं नाव विचारू प्रथमतः.
रामचंद्र श्रीपती इंदोरे पाटील.
अ, रामचंद्र इंदोरे पाटील त्यांचं नाव आहे. अ, तुम्हाला कशा प्रकारचे खासदार हवेत आणि तुमचे कोणत्या गरजा त्यांनी पूर्ण केल्यात, मूलभूत गरजा?
आमच्या मूलभूत गरजा म्हणजे शाळेचे कामं केल्यात, सभामंडप दिला, भैरवनाथाच्या मंदिराला त्यांनी बरीच सहकार्य केलं, वाड्यावास्त्यांनी रस्ते केलेत, पाणी पुरवठा केला. आणि आत्तापर्यंत ह्या खासदाराच्या अगोदर खासदार होऊन गेले पण एकही खासदार कवा गावाला तोंड दाखवलं नाही. तर त्या त्यापैकी हाच एक आढळराव पाटील एवढाच माणूस खास की त्यांनी गावाशी संपर्क कायम ठेवला आणि कामं करीत चालला, म्हणून खासदार हाच असावा.
अ, इथल्या प्रत्येक माणसाचं हेच म्हणणं आहे की खासदार नेहमी गावात येतात आणि गावासाठी निधी पुरवतात, गावाच्या सोयीसुविधा त्यांनी केलेल्या आहे. पण मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुम्हाला amol kolhe हे का नकोत?
amol kolhe म्हणजे ते श्रेयसमध्ये असल्यामुळं आणि त्यांचा इकडं जनसंपर्क कमी आहे, त्यांचा जनसंपर्क आपण घ्यायला कधी जाणार? मागच्या खासदारांसारखं न व्हावा याचं की याला भेटायला चार महिने लागावं, काम काहीच केलं नाही अजून जन ब ब जनतेची. अमोल कोल्हेंनी काय कामं केली दाखवून द्या मला तुम्ही कोणी की अमोल कोल्हेनी ह्या गावात एवढी कामं केली बुवा, असं का म्हणून द्यायला द्यायचं आपण? कामं करून दाखवा आणि मग मागावं आपण काहीतरी.
अ, तर अ, एकूणच अ, ज्या ठिकाणी बाहेर अ, आम्ही सर्वे करतो त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आहे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं की amol kolhe ही नवीन कोरी पाटी आहे, तर त्यांना संधी द्यायला काहीच हरकत नाही, कारण पंधरा वर्षात एवढी कामं बाकीच्या ठिकाणी झालेली नाही आहेत. त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे, पंधरा कामं भरपूर केली की प्रत्येक गावागावात आढळराव पाटील कामं केल्यात, अजून एकाही खासदाराने एवढी कामं केलीच नव्हती असं आमच्या अनुभवात आहे.
आणि हा नवीन जरी आला, याचा जनसंपर्क कमी असल्यामुळं हा काय काम करू शकणार आहे? याला माहिती घेता घेताच पाच वर्ष पाच वर्ष निघून जाणे अशीच.
तर आपल्यासोबत एक अजून एक महिला या गावच्या आहेत, त्यांना त्यांचं नाव विचारू आपण प्रथमतः.
काय?
नाव नाव.
लीलाबाई बापू राजगुरू.
अ, लीलाबाई राजगुरू, अ, तुम्हाला कसा खासदार हवा आणि तुम्हाला तुमचं मतदान कुणाला असेल?
आढळरावला.
अ, का तुम्ही त्यांना मतदान कराल आणि amol kolhe यांना तुम्ही का मतदान नाही करणार?
त्यांची ओळखच नाही आम्हाला, अजून बघितलाच नाही कोण आहे तो.
अजून यांनी amol kolhe यांना पाहिलंच नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते अ, स्पष्ट बहुमत त्यांचं आढळराव पाटील यांनाच आहे. तर आढळराव पाटील यांनी अ, आपल्या गावात काय काय सोयीसुविधा केल्या?
लई कामं केली, लई केली कामं, आम्हाला सुद्धा चांगलं केले. मी एक मातंग समाजाची महिला, चांगले कामं केल्यात.
सर्व प्रकारच्या समाजासाठी या गावात त्यांनी सोयीसुविधा पुरवल्यात असं यांचं म्हणणं आहे. नमस्कार मंडळी, अ, आम्ही आलेलो आहोत chandoli Khurda या गावामध्ये. अ, इथेच घोड नदीच्या तीरावर वसलेलं हे छोटंसं गाव. जर त्या घोड नदीच्या पलीकडे गेलं तर तिकडे chandoli budruk हे गाव येतं. त्या गावचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल आणि हा व्हिडिओ आहे chandoli Khurda या गावाचा. चांडोली खुर्दमध्ये त्या दिवशी अ, एका दुसऱ्या ठिकाणी काही लोकांचं बोलणं राहिलं होतं, त्यांचंच बोलणं आपण परत एकदा घेतोय. त्यासाठी आम्ही आत्ताच अ, या गावात आलेलो आहे. इथे माझ्याबरोबर काही वयस्कर मंडळी आहेत, त्यांचं आपण म्हणणं जाणून घेऊ की त्यांना अ, त्यांच्या गावामध्ये काय सोयीसुविधा हव्या आहेत आणि आत्तापर्यंत खासदार साहेबांनी काय काय येथे सोयीसुविधा केलेल्या आहेत. आणि आता amol kolhe आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील एकमेकांविरुद्ध उभे आहेत, तर त्यांचं मत कुणाला जातं आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अ, सर, तुमचं नाव?
मी गणपतराव इंदोरे.
अ, गणपतराव इंदोरे आपल्यासोबत आहेत. अ, सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की अ, तुमच्या गावामध्ये अ, काय काय सोयीसुविधा खासदार निधीतून झालेल्या आहेत?
म्हणजे पहिलं खासदार निधीतलंच आपल्याला सांगायचं म्हटलं तर ह्या गेल्या पंधरा वर्षामध्ये खासदार आढळराव यांच्याकडनं झालेली जी कामं आहेत तेच तुम्हाला सांगतो मी. खासदार आढळराव यांच्याकडनं एक दहा हजार दहा लाखाचा एक सभागृह या ठिकाणी झालेला आहे, दहा लाखाचा. दुसरं एक एका कामासाठी त्यांनी एक लाख दोन लाख रुपये टाकले होते, एक मुक्ताबाईचं मंदिर म्हणून, हे एक काम त्यांच्या हातून झालेलं आहे. आणि दुसरं खालचा मळा म्हणून आमचा एक आहे, त्या ठिकाणी देखील म्हणजे भाजपच्या माध्यमातून ते चार लाख रुपये आलेत. एवढा हा विकास त्यांच्याकडनं आम्हाला शिवाजीरावकडनं आलेला आहे. पण माझी एक माहिती अशी आहे का शिवाजीराव आढळरावनी एका म्हणजे शिवाजीराव आढळरावनी एका कार्यकर्त्याच्या नावावर दहा लाख रुपये दिलेले होते, म्हणजे दहा लाख रुपयाचं एस्टिमेट झालेलं आहे, पण ते गावाला माहीत नाही. गणेश भिकाजी बांगर ह्या मुलाच्या नावाने ते टेंडर भरलं आणि दहा लाख रुपये ते कुठं खर्च झालं त्याचा हिशोब अद्याप गावाला नाही. आम्ही शासा म्हणजे बांधकाम विभागामध्ये माहिती घेतली तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या गावात वाचनालय झालेलं आहे आणि त्याच्यावर दहा लाख रुपये शिवाजीराव आढळरावांनी दिलेत. परंतु मी आत्तापर्यंत अनेक वेळा माहिती घ्यायचा प्रयत्न केला, पण गावात असं कुठलंही वाचनालय नाही आणि दहा लाख रुपयेसुद्धा आमच्या गावात आलेलं नाही. परंतु एक मंदिराचं कुठलं तरी काम, आमच्या इथे एक मंदिर झाले, त्या मंदिरामध्ये काही रक्कम त्या ठिकाणी वर्ग केली असं सांगितलं जातं, पण वस्तुस्थिती गावाला किंवा समाजाला माहीत नाही. त्यामुळं काय घडले काय नाही ते माहीत नाही. असं ते दहा अधिक हे दहा वीस प वीस बावीस लाख रुपयाची कामं शिवाजीराव आढळरावांच्या माध्यमातून या गावात झालेली आहे. आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी त्यांच्यातला कुणीही कार्यकर्ता माझ्यासमोर आला तर मी त्यांच्यासमोरसुद्धा या गोष्टी सांगू शकतो आणि ही वस ही वस्तुस्थिती आहे.
तर अ, यांना असं म्हणायचं आहे की अ, या गावामध्ये एक दहा लाखाचा निधी दिला गेलेला होता आणि त्या निधीचं नंतर काय झालं हे अ, अजून समजलेलं नाही आहे. आता जे यांनी माहिती सांगितली अ, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुमचं मत कुणाला जातं आहे? amol kolhe की shivajidada adhalrao Patil, कोण विकास करेल तुमच्या गावामध्ये?
अमोल कोल्हेचा विकास करतील. नवीन चेहरा आहे.
अ, तुम्हाला असं का वाटतं की ते विकास करतील?
नवीन चेहरा असल्यामुळं भाषाशैली ते चांगलं असल्यामुळे येऊ.
अ, खासदार अ, शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी ज्येष्ठांसाठी, शेतकऱ्यांसाठी, लहान मुलांसाठी या गावात काय सोयी सुविधा आणल्या?
मला तर काहीच नाही दिसत. पहिली गोष्ट ही. सुविधा या गावात आल्याच नाहीत.
अ, आणखी अ, या ठिकाणी अ, ज्येष्ठ अ, मंडळी आहे, अ, त्यांना मला असं विचारायचं आहे की अ, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही या गावामध्ये अ, साधारण किती वर्ष राहताय?
सत्तर वर्ष.
सत्तर वर्षामध्ये आणि मागच्या पंधरा वर्षामध्ये अ, काय तुम्हाला फरक जाणवला की मागच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला काही फरक जाणवला, काय तुम्हाला म्हणायचं?
काहीच फरक जाणवला नाही. शेतकरी शेतीच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तरी काहीच जाणवलं नाही. शेतकऱ्यांची अतिदुरावस्था झालेली आहे. पिकाला बाजाराला शेतीला मा मालाला मार्केट नाही आहे. दोन पैसे शेतकऱ्याला मिळत नाही. शेतकरी अति कंगाल झाला आहे आणि काही त्यांना मिळत नाही आहे शेतीतून.
अ, एकूणच अ, शेतकरी अ, जेवढ्या ठिकाणी आपण जाऊ तर तिथे शेतकरी हा दुखावलेला दिसतोय, अ, त्यांच्या मालाला भाव नाही आहे आणि अ, सरकारला आमच्या चॅनल थ्रू आमचं हेच सांगणं आहे की अ, शेतकऱ्यांना त्यांचा मालाचा भाव मिळवून द्या, अ, त्यांच्या दुधाला भाव मिळवून द्या आणि अ, त्यांच्या जे आत्महत्या चालल्यात या आत्महत्या या निमित्ताने थांबतील तर त्यासाठी तुम्हाला उपाययोजना नक्कीच कराव्या लागतील. अजूनही अ, आपल्या गावामध्ये गावकरी आहेत, अ, मला त्यांना विचारायचं की सर तुमचं नाव?
माझं नाव लक्ष्मण इंदोरे.
अ, लक्ष्मण इंदोरे म्हणून आपल्याकडे ग्रामस्थ आहे. अ, सर तुम्हाला काय वाटतं की काय हवं आहे तुम्हाला तुमच्या गावामध्ये आणि तुमचा कौल कोणाला जाईल?
माझा कौल अमोल कोल्हेला जाईल.
अ, का सर तुम्हाला असं वाटतं की ते अ, विकास घडवतील?
हा, तरुण असल्यामुळं विकास घडवते.
अ, ते तरुण आहेत अ, आणि अ, ते कधी ह्या गावामध्ये आले नाही आणि ते आता नवीनच उभे राहिलेत. तर अ, कशा निमित्ताने तुम्हाला असं वाटेल की ते ह्या गावामध्ये विकास घडवतील?
आमदारामुळं ते विकास घडू शकते, दिलीप पक्षामुळं.
अच्छा, अ, अ, दिलीप वळसे पाटील अ, यांच्यावर त्यांचा पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्या निमित्तानेच अ, amol kolhe हे या गावामध्ये येतील आणि काम करतील असं अ, यांचं एकूणच म्हणणं आहे. अजूनही त्यांना काही बोलायचं आहे, आपण त्यांच्याकडेच माईक देऊया.
अहो, दहा वर्षापूर्वी मला छत्तीस हजार रुपये प पगार पडायचा तीन गायांचा आणि आता मला पाच हजार पडत नाही. आज अ, पाण्याची बाटली घ्यायला गेल्यावर वीस रुपयाला आहे आणि दूध विकत आहे पंधरा रुपये लिटरनी. हा, अं, भाजप सरकारने फार वाटोळं केलं या देशाचं आणि खेड्यापाड्यांना शेतकऱ्यांचं फार हे केलं.
तर
हा.
तर एकूणच यांचा संताप असा दिसतोय की दहा वर्षापूर्वी यांना यांच्या घरी ज्या अ, गायी आहेत अ, त्याचे छत्तीस हजार रुपये मिळायचे आणि आता अ, त्यांना पाच हजार रुपये सुद्धा मिळत नाही आहेत आणि दुधाचे भाव हे पाण्यापेक्षाही कमी झालेले आहेत. तर मग अशामध्ये या शेतकऱ्यांनी काय करावं हा प्रश्नच मी तुम्हाला विचारतोय. तर अ, तुम्हाला अजून एक गोष्ट मी सांगू शकतो की अ, जर तुम्हाला अ, खासदार अ, साहेबांनी काय विकास केलेला आहे, त्यांनी अ, काय अ, या पाच वर्षामध्ये या पंधरा वर्षामध्ये केलेलं आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर खासदार डॉट इन्फो या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अ, त्यांची इन्फो चेक करू शकता. तर अजून अ, गावकरी अ, कोणी बोलायचं असेल तर बोलू शकता. तर मला तुम्हाला असं विचारायचं आहे, तुम्ही अ, अमोल कोल्हेकडं तुमचं मत जात आहे, तर त्यांच्याकडून अ, तुमच्या काय अपेक्षा आहेत आणि ते कशा प्रकारे अ, या गावामध्ये सुधारणा करतील असं तुम्हाला वाटतं?
मुळात amol kolhe हे जर उमेदवार असले तर खरा प्रश्न हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे आम्ही पाहतोय. ते एक सुसंस्कृत वक्ता आहे. आजही त्यांचं आपण भाषण जर पाहिलं तर सुसंस्कृत भाषण आहे. समोरच्या उमेदवारावर कधी अपशब्द किंवा वाईट शब्दच ते वापरत नाहीत. चांगल्या प्रकारचं त्यांच्याबद्दलही बोलतात आणि एक ॲक्टिव्ह तरुण कार्यकर्ता ह्या मतदारसंघाला मिळालेला आहे. त्यामुळं चांगला उमेदवार आहे असं ग्रामस्थांचं किंवा समाजाचं मत आहे.
इतर अ, गावातल्या बाकी लोकांशी बोलल्यानंतर आम्हाला असं समजलं की अ, या पंधरा वर्षामध्ये गावामध्ये खूप सारा उ- विकास झाला, पण या पंधरा वर्षाच्या आधी खासदार कोण होते हेच गावाला माहीत नव्हतं. तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
<laughs> हे हास्यास्पद वक्तव्य कोणतरी केलं असेल, परंतु मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या गावचा सरपंच म्हणून काम केलं. नऊ वर्ष या गावचा सरपंच होतो आणि या काळाने प्रथम रामकृष्ण मोरे खासदार होते. त्यांच्या कालखंडामध्ये त्यांनी कोल्हापूरचा बंधारा सत्तर लाख रुपयाचा बंधारा या गावाला दिलेला आहे.
दुसरं त्यानंतर बरीच छोटी मोठी कामं रस्त्यांची करत असताना नव्वद साली दिलीप वळसे पाटील आमदार म्हणून या ठिकाणी काम करू लागले आणि त्यांच्या माध्यमातून काही निधी कमी पडला, त्यावेळेला त्यांनी कोल्हापूरच्या बंधाऱ्यासाठी सुद्धा ते तीस एक लाख रुपयाचा ब म्हणजे फुटला होता बंधारा, त्याच्यात तीस लाख रुपये त्यांनी पण टाकले होते. ह्या गावामध्ये एक ते दीड कोटी रस्त्यांची कामं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमात माध्यमातून झालेली आहे. त्याच्यानंतर खा मंचर ते चांडोली ते खालचा माळा हा जो रस्ता आहे त्याच्यावर दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून तीन लाख रुपये पडले, त्याच्यावर परत एकदा तीन लाख रुपये पडले. आता मध्ये विवेक वळसे पाटील यांच्या बांधकाम म्हणजे ते सभापती आहेत, अर्थ आणि शिक्षण सभापती आहेत, त्यांनी देखील चार साडेचार लाख रुपयाचा आता निधी दिलेला आहे आणि एक पाच सहा महिन्यामध्ये ते काम मार्गी लागेल. म्हणजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कामं आहेत. चर्चा करताना त्यांनी समोर जर विचारलं मला आणि माझ्याकडं सगळं प्रूफ आहेत, मी काय उगाच असं वेड्यासारखा कोणी बोलणार नाही. त्यांनी कुठेही मला उभं केलं किंवा आम्ही चौकात जरी त्यांचा भाषण, त्यांचा उमेद, त्यांचा प्रतिनिधी, आमचा प्रतिनिधी विचारला तर मी सांगू शकतो. आता आम्ही कृषी बाजार माध्यमातून त्या ठिकाणी एक एक कोटीचं ग्राउंड, एक कोटीचं गोडा गोडाऊन बांधायचा संकल्प केलेला आहे आणि सुरू होणार आहे पुढच्या महिन्यात काम.
तर अ, आता ह्यांच्याबरोबर बोलल्यानंतर आपल्याला असं समजतंय की अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिलीप वळसे पाटील अ, यांच्याकडूनही या गावात भरपूर कामं झाली, कोट्यावधींची कामं झालेली आहेत. अ, पहिल्यांदा आपण जे पाहिलं तो एक अ, वेगळा पोल होता, दुसरे ग्रामस्थ बोलत होते आणि त्याच गावाचे हे दुसरे ग्रामस्थ आहे. आपण इथे अजूनही ग्रामस्थ उपलब्ध आहेत, आपण त्यांना विचारू. तर मंडळी, आपल्यासोबत अजून एक ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारू अ, की त्यांचं नाव काय आहे आणि ते काय करतात.
वामन इंदोरे आणि लोकांना आश्वासन दिलं ती कांद्याला भाव देऊ, हे करू, काहीच नाही ना. शेतकऱ्यांचं पार वाटोळं केलं भाजप सरकार.
तर इथं यांचं असं म्हणणं आहे की इथंचा जो विकास आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसने केलेला आहे आणि कांद्याला भाव नाही आहे, मालाला भाव नाही आहे, हे व्यापारी असल्यामुळं हे अ, इथे सांगतायत की तो भावही आला पाहिजे आणि ह्या सरकारमध्ये त्यांना हे य अपयश आलेलं आहे असंच त्यांचं म्हणणं आहे. तर अ, अजून अ, तरुण वर्गाला मला विचारायचं आहे की तुम्हाला काय वाटतं की तुम्ही किती वर्ष झाली या गावामध्ये राहताय?
मी बरेच वर्ष झाले इथे या गावात आहे.
अ, तुमचं लहानपण कुठे गेलं किंवा तुम्हाला या गावात काय अनुभव आले, चांगले वाईट, आणि अ, तुमचं मत कुणाला जाईल?
माझं मत अमोल कोल्हेलाच आहे.
अ, का तुम्हाला असं वाटतं की amol kolhe यांना मत द्यावं?
amol kolhe एक चांगला कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादी पक्षाचा आहे. एक वळसे पाटील यांच्या याच्यावर अमोल कोल्हेला मतदान जाईल.
अ, इथं या गावातील अ, इतर गावकऱ्यांशी बोलताना आम्हाला असं समजलं की amol kolhe हे अ, निवडणूक झाल्यानंतर या गावात फिरकणारही नाही, ते अभिनेते आहे आणि त्यांना आम्ही शोधायला कुठे जाऊ, तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ते नाही आले तरी चालतील, आमदार साहेब आहेत.
तर अ, आपल्याकडे अजून एक ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारू की ते काय करतात, त्यांचं नाव काय?
ज्ञानेश्वर इंदोरे.
अ, आणि काय करता तुम्ही?
शेती करतो मी.
अ, ज्ञानेश्वर इंदोरे हे शेतकरी अ, आहेत. आपण त्यांनाच विचारू की त्यांची काय भावना आहे या पाच वर्षामध्ये, या पंधरा वर्षामध्ये अ, खासदार सरांचा तुमचा तुम्हाला कसा अनुभव आला आणि तुम्हाला काय हवं आहे तुमच्या शेतीसाठी?
नाही, आता खासदार साहेबांचं नाही, पण भाजपच्या काळात काय झालं, काँग्रेसच्या काळात कधी शेतकऱ्यांना एवढा मनस्ताप झाला नाही एवढा भाजपच्या काळात झाला. बकरंसुद्धा मेंढ्या कांदा खात नाही अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरकारपासून काहीच फायदा झाला नाही.
तर अ, एकूणच यांना असं म्हणायचं आहे की अ, शेतकरी नाराज आहे. पुन्हा एकदा ह्यांच्या बोलण्यातून असं दिसलं की अ, शेतकरी नाराज आहे, यांच्या मालाला भाव मिळत नाही आहे आणि त्यामुळे त्यांचं खूप सारं नुकसान झाल्याचं सुद्धा त्यांच्याकडून समजलं. तर अ, आता आपण अ, पुन्हा एकदा अ, सरपंच यांच्याकडे येऊया.
मुळात लोकसभेचा उमेदवार जे आहे त्या उमेदवाराचं काम काय आहे? आणि माझ्या माहितीप्रमाणे आदरणीय पवार साहेब देशाचे पंतप्रधान, ते कृषी खात्यामध्ये ज्यावेळेला कृषी खात्याचे संरक्षण हे होते, शेती कृषी मंत्री होते, त्या कालखंडामध्ये त्यांनी अत्यंत शेतकरी असे डोक्यावर घेऊन नाचत होते. इतकी चांगली कामं शेतकऱ्यांसाठी केलेली आहे. आणि मग शरद पवार साहेबांनी दिलेला जो उमेदवार आहे तो कोणी असो, दगड असो, त्याला मतदान करणं हेच फक्त शेतकरी पाहत असतात.
तर अ, एकूणच यांना असं म्हणायचं आहे की ज्यावेळेस अ, शरद पवार हे कृषी मंत्री होते त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी चांगल्या उपाययोजना होत्या, त्यांच्या मालाला चांगला भाव होता आणि अ, या अ, कालखंडामध्ये त्यांचा मालाचा भाव गेला तर निदान त्यावेळेस जो भाव होता तो तरी मिळवून द्यावा असं यांचं म्हणणं आहे. आणि अ, गेल्या पाच वर्षामध्ये पाहिजे तेवढ्या सोयीसुविधा सरकार असूनही यांच्याकडून झाल्या नाहीत असं यांना वाटतं. प्रत्येकच गावात गेल्यानंतर आपल्याला असं दिसतंय की दोन्ही साईडची मतं आपल्याला मिळत आहेत. चांडोली बुद्रुकमध्ये आपण गेलो होतो तेव्हासुद्धा दोन्ही साईडची मतं मिळाली, आतासुद्धा आपल्याला दोन्ही साईडची मतं ऐकायला मिळत आहेत आणि यातूनच अ, मला असं वाटतंय की गावचा विकास होईल.